शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजना जी काही शासनाची सोलार शेतकऱ्यांना सोलार पंप वाटप करण्याची जी काही योजना आहे, या योजनेचा आज एक खूप मोठा विक्रम, खूप मोठा टप्पा त्यांनी पार केलेला आहे. म्हणजेच आज 45,911 पंप तब्बल एका महिन्यात इन्स्टॉल करून गिनीज बुकात त्याची नोंद केलेली आहे. आज छत्रपती संभाजीनगर येथे त्याचा कार्यक्रम सुद्धा झाला. आता हे पंप खूप वेगाने आणि खूप फास्ट मध्ये त्यांनी इन्स्टॉलेशन केलेले आहेत. आणि सांगायची गोष्ट म्हणजेच यामध्ये 15,000 पंप एकट्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये इन्स्टॉलेशन झालेले आहेत. मित्र हो, ही योजना खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम चालू आहे. शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर याचा लाभ मिळत आहे. खरोखरच शासनाचं याच्यामध्ये कौतुक करावं, शासनाचं खूप खूप आभार आणि जे काही वेंडर आहेत त्यांचे पण खूप खूप आभार, त्यांनी शेतकऱ्यापर्यंत जे काही पंप इन्स्टॉलेशन केलेत, पंप बसवलेत. पण आता याची दुसरी बाजू सुद्धा एक समजून घ्या. खरंच आम्ही ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवतो त्यावेळेस जी सत्य परिस्थिती आहे ती माझ्याकडून मी समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर शेतकऱ्यांना माझ्या व्हिडिओचा सुद्धा फायदा झालेला आहे. आता काही लोक आमच्या व्हिडिओवर कमेंट सुद्धा करणारे आहेत की बाबा शासन देतंय तर घेत नाहीत, शासनानं किती द्यायचं. पण मित्र हो, ही योजना दिली शासनानं, तुम्ही हे लक्षात घ्या, कमेंट करणाऱ्यांना तुम्ही लक्षात घ्या की ही योजना दिली कंपनीनं सोलार बसवलाय म्हणजे शासनानं पैसा तिकडे दिलाय, संपूर्ण जबाबदारी जी आहे ते शासन पैसे देऊन त्या कंपनीवर जबाबदारी टाकून मोकळं झालेलं आहे. आता याची दुसरी बाजू समजून घेताना तुम्हाला सांगतो की तुम्ही रेकॉर्ड केलंय, खूप चांगली आहे, एक अभिमानास्पद गोष्ट आहे की आज एका महिन्यामध्ये जवळपास 45 ते 46 हजार पंप इन्स्टॉलेशन केलं, खूप नवा रेकॉर्ड, खूप वेगानं तुम्ही पंप इन्स्टॉलेशनचे काम चालू केलेले आहेत. पण या 45,000 पंप बसवलेत, यामध्ये नादुरुस्त पंप किती आहेत याचा सुद्धा तुम्ही सर्वे करायला हवा. कारण आजच्या घडीला जर बघायचं झालं तर शेतकऱ्यामध्ये 70% पंपाला प्रॉब्लेम आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण आज प्रत्यक्ष आम्ही साईडवर काम करताना लक्षात येतं की शेतकऱ्यांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्या ठिकाणावर प्रॉब्लेम येतोच येतो. ज्यावेळेस आपण एखाद्या शेतामध्ये सोलार बसतं त्याला कंपनी अर्धवट मटेरियल देते, त्याच्यामध्ये तुमचं जे काही इन्स्टॉलेशन आहे ते व्यवस्थितरित्या होत नाही. आता बरं, आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की कोणालाही चिरीमिरी देण्याची आवश्यकता नाही. खरं सांगा, तुम्हाला पंप घेताना तुम्हाला किती पैसे द्यावे लागले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कळू द्या समोर सगळ्यांना सुद्धा की बुवा तुम्हाला सर्वेच्या वेळेस किती पैसे द्यावे लागले, इन्स्टॉलेशनच्या वेळेस किती पैसे द्यावे लागले. खरोखर तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला 1 रुपया लागला नाही का पैसे लागले, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला कमेंट करून सांगा. आज छाती ठोकपणे सांगतात की बाबा शेतकऱ्याला दिवसा त्याचा पूर्णपणे भरणा होतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज बोलताना सांगत होते की रात्री शेतकऱ्याला शेतात जायची गरज नव्हती. पण लक्षात घ्या मुख्यमंत्री साहेब, तुम्ही ज्या वेळेस शेतकऱ्याला 3 HP pump दिला तर खरोखर त्या प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याला जाऊन विचारा की तुझा भरणा 3 HP पंपाला होतो का. ही एकदा तुम्ही गोष्ट विचारात घेऊन त्यांना विचारण्याची गरज होती. आज VC सुद्धा बघितली, व्हिडिओ कॉलवर काही शेतकऱ्याचं आपण मुख्यमंत्री साहेबांसोबत जे काही बोलणं झालं, जे काही संभाषण झालं, यामध्ये मोजकेच काही शेतकरी समजा त्यांनी निवडक शेतकऱ्याची निवड केली होती, त्या ठिकाणाहून व्हिडिओ कॉल कॉन्फरन्सद्वारे जे आहे तर त्यांच्यासोबत संवाद साधला गेला शेतकऱ्यांनी. ते शेतकरी अगदी म्हणजे उत्स्फूर्तपणे सांगत होते की आम्हाला सोलार योजनेचा फायदा झाला आणि हो तो नक्कीच आहे. पण याची दुसरी बाजू समजून घेताना तुम्ही तेच शेतकरी का निवडले? तुम्ही इतरत्र ज्यावेळेस सर्वे करून तुम्ही बघा, आज 10 शेतकऱ्यामागं याच्यामध्ये 7 शेतकऱ्याला सोलारचा प्रॉब्लेम आहे. कोणाला जास्त क्षेत्र आहे त्या ठिकाणी कमी HPचा सोलार मिळालेला आहे, कोणाला तो सोलार बसलाय तो नादुरुस्त आहे, कंपनीकडं महावितरणकडं तक्रार करून त्याचे जवळपास वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये जात आहेत तरी त्याला कुठल्याही प्रकारची सर्व्हिस त्या ठिकाणावर मिळत नाही. पंप बसवताय, खूप चांगली गोष्ट आहे. पंप यापुढेही तुम्ही सांगितलं की बुवा आणखीन आम्ही आमचा विक्रम आम्हीच मोडणार आहे. खरंच तुम्ही विक्रम तुम्हीच मोडायला पाहिजेत. म्हणजेच जे काही पण याच्यामध्ये पुढे पाठ आणि मागे सपाट अशा पद्धतीत नाही व्हायला पाहिजे. कारण ज्यावेळेस शेतकऱ्याला सोलार पंप बसतो, शेतकऱ्याची काहीतरी एक आशा असते की बाबा बसलेला सोलार पंप माझ्या कुठे नाही कुठे कामी यायला हवा आणि मला जे काही आहे की जे काही रात्रीचा त्रास आहे यांना कमी व्हायला हवा. पण तसं न होता त्या शेतकऱ्याला सोलार घेतला म्हणजे डोक्याला ताप होऊन बसलेला आहे, असं प्रत्यक्ष बघायला झालं. प्रत्यक्ष परिस्थिती जर बघायला झालं तर असं झालेलं आहे. आज तुम्ही 10 शेतकऱ्यापैकी 7 शेतकऱ्याकडे तुम्ही एकदा बघा, त्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आहेच. आज कमेंटमध्ये प्रत्येकानं तुमचे सोलारचा काही प्रॉब्लेम आहे का, तुमचं सोलार व्यवस्थितरित्या चालतंय, किती वर्षापासून व्यवस्थितरित्या चालतंय, हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्र हो, शासनानं ही योजना खूप चांगल्या पद्धतीने डोळ्यासमोर हिचा आराखडा केलाय, सगळ्या गोष्टी केल्यात, परंतु ज्या कंपनीकडे याचं काम दिलेलं आहे खरोखरच ती कंपनी व्यवस्थितरित्या शेतकऱ्याला सर्व्हिस देते किंवा नाही हे शासनानं एक कंपनी आणि शेतकऱ्याच्या मध्यस्थी राहून एक त्याचा मार्ग, त्याचं एक सोल्युशन काढायला हवं. कारण एखाद्या शेतकऱ्यानं कंप्लेंट दिली, ती कंप्लेंट 3 ते 4 दिवसात सॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि ती सॉल्व्ह झाली किंवा नाही हे बघायला कुणीतरी शासनाचा माणूस असायला हवं. तर इथनं पुढची जी योजना आहे ते ही सक्सेस झाली म्हणायला हरकत नाही. अन्यथा तुमची गिनीज बुकामध्ये नोंद करून किंवा कुठेही नोंद करून तुमची योजना ही पूर्णपणे फ्लॉप आहे आणि या योजना म्हणजे शेतकऱ्यासाठी डोकेदुखी होणार आहे. कारण तुम्ही बोलून मोकळे झालात, आम्ही एवढे पंप दिले, येणाऱ्या काळात 10 लाख पंप देणार होतो. 10 लाख पंप देण्याऐवजी तुम्ही फक्त या योजनेसाठी ज्या काही कंपन्या वेंडर नेमून दिलेत या वेंडरसाठी एक तुमचा स्ट्रॉंग मध्यस्थी सिस्टम्स म्हणजे जे काही तक्रार निवारण केंद्र, तुमची एका फोन क्लिकवर तुमची शेतकऱ्याची तक्रार घ्यायला हवी आणि ती तक्रार सॉल्व्ह झाली किंवा नाही ही कंपनीकडे पाठपुरावा करणे हे तुमचं काम आहे. कारण ज्यावेळेस कंपनीचे आम्ही वेबसाईट पाहतो, कंपनीचे कॉल सेंटर पाहतो, मोजक्या काही कंपन्याचे कॉल सेंटर जर सोडले तर सर्व कंपन्याच्या वेबसाईटवर नंबर नाही, नंबर त्यांचे टोल फ्री नंबर लागत नाहीत. नंबर लागला तर शेतकऱ्याला इथून तिथं तिथून तिथं जा म्हणून अशी उडवाउडीची उत्तरं दिली जातात. त्या ठिकाणी त्यांचं तक्रार घेण्याकरता कोणीही त्या ठिकाणावर अवेलेबल नाही. यामुळे शेतकरी हा पुरता परेशान होऊन गेलेला आहे. शासनाने ही गोष्ट एक गांभीर्याने घ्यायला हवी आणि या गोष्टीकडे जातीने लक्ष द्यायला हवं. कारण हे सोलार पंप जे आहे ते शेतकऱ्याची जशी तुम्ही गरज करून ठेवलेली आहे तशी त्याला जे आहे ते मिळणारी तुम्ही सांगता की बा 5 वर्ष इथून पुढे 30-25 वर्षापर्यंत तुम्हाला कोणतंही बिल येणार नाही, कोणताही त्रास होणार नाही. आणि 5 वर्ष जे आहे ते आम्ही काय करणार आहे, शेतकऱ्याला पूर्णपणे त्याची हमी देणार आहे की तुमचा बिघडला, तुमचं फुटलं, तुटलं, मोडलं तर आम्ही पूर्णपणे त्याची भरपाई करून देणार आहे. तर या शब्दावर तुम्ही ठाम राहून आतापर्यंत मला सांगा की तुम्ही जे काही पुरामध्ये वाहून गेलेले सोलार आहेत, जे अतिवृष्टीनं त्याचं नुकसान झालंय, जे कोणी माती फिरून दगड मारून फोडलेले सोलार आहेत, त्याच्या तक्रारी तुमच्याकडे आले, त्याचे पंचनामे झालेले आहेत, ते सोलार कितीपर्यंत कितपत तुम्ही शेतकऱ्याला बसवून दिलेले आहेत, त्याचा कितपत तुम्ही नुकसान भरपाई करून दिलेली शेतकऱ्याला करून दिलेली आहे, हे तुम्ही एक लक्ष द्यायला हवं. आणि याचा सुद्धा तुम्ही आराखडा जनतेसमोर आज मांडायला हवा होता. कारण ज्यावेळेस शेतकरी सोलार पंप घेतो, तुमच्याकडं सोलार पंपासाठी प्रकरण टाकतो किंवा वीज मागवण्यासाठी तुमच्याकडे प्रकरण टाकतो, तर त्यावेळेस तुम्ही क्षेत्रानुसार शेतकऱ्याला सोलार पंप देता. आता आणखीन एक याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आपण वारंवार सांगतोय की यामध्ये तुम्ही होल्डिंगचा विचार करायला हवा, कारण शेतकऱ्याच्या जमिनी जे आहेत ते तुकड्यात विभागलेले आहेत. बहुतांश ठिकाणी फक्त विहिरीचाच 1 आणि 2 गुंठा एवढीच जमीन आहे. जे काही भाऊबंदकीचे हिस्से ज्यावेळेस वाटे झालेले आहेत त्यामुळे जमिनी जे आहेत ते डिवाइड झालेले आहेत आणि जमिनी ह्या तुकड्यात विभागल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे कमी HPचा पंप त्या ठिकाणी येतो. एवढंच नव्हे तर ज्या शेतकऱ्याला 2 एकरच्या आत क्षेत्र आहे परंतु त्याची इच्छा आहे की मला 5 HP solar हवंय, तर अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्या ठिकाणी वरचे पैसे भरून 5 HP solar pump त्यांना मिळावं अशी काहीतरी सुविधा तुम्ही त्या ठिकाणावर उपलब्ध करून द्यायला हवी. कारण तुमचे जे काही 3 HP solar pump बसलेले आहेत ते मी आज सांगतो, या घडीला सांगतो की काही दिवसानं त्या फक्त शोभेच्या वस्तू बनणार आहेत, ते कोणत्याही कामाला त्या ठिकाणी येणार नाही. कारण मोटर जर बघितल्या, मोटरचा टेक्निकल डाटा समजून घेताना आपण पाहतो 110 ते 160 व्होल्टच्या आतल्या मोटर आहेत, ह्या मोटर बिलकुल दाबावर काम करत नाही, जास्त खोलीपर्यंत मोटर चालत नाही, यामुळे शेतकरी हा पुरता वैतागणार आहे. ह्या गोष्टीचं एक तुम्ही <clears throat> विचार करायला हवं आणि ह्या ज्या काही त्रुटी आहेत, ह्या ज्या काही टेक्निकल बाबी आहेत याच्यामध्ये समजून घेऊन तुम्ही याच्यामधल्या त्रुटी दूर करून ज्या संबंधित कंपन्याकडे हे टेंडर दिलेलं आहे, जे वेंडर आहेत यांच्यावर वचक बसवून यांच्यावर जी काही दुरुस्तीची बिघाडीची झालेलीची जबाबदारी आहे या जबाबदारीकडे जातीनं म्हणजे शासनानं जर लक्ष घातलं तरच ह्या ज्या कंपन्या आहेत की शेतकऱ्यांना सर्व्हिस न देणाऱ्या कंपन्या आहेत की यांच्यावर वचक बसून शेतकऱ्यांना त्या जे काही नुकसान झालेली आहे त्याची भरपाई त्या करून देतील, ही एक अशी आशा आहे. तुमच्याकडून आम्ही आशा ठेवतो की या गोष्टीसाठी तुम्ही कुठंतरी एक चांगलं डिपार्टमेंट, एक स्ट्रॉंग तुमचं तक्रार निवारण केंद्र हे उभं करायला हवं. आपण वारंवार या गोष्टीसाठी पहिलेपासून याच्यासाठी एक युट्यूबवर वारंवार ह्या गोष्टी मांडत आहेत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की बुवा या 3 HP solar संदर्भात जे आहे ते तुम्ही तुमच्या शेतकऱ्याच्या होल्डिंगचा विचार करा आणि त्यांना मोठ्या HPचे सोलार देण्याचे प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना जे काही आहे भरणा करायचा आहे ते व्यवस्थितरित्या त्यांचा भरणा होईल आणि हे जे आहे ते सोलार योजना ही कंटाळवाणी वाटणार नाही. पुनश्च एकदा तुमचं मनापासून अभिनंदन की तुम्ही जे काही आहे ते एका महिन्याच्या आत 45,911 पंप इन्स्टॉल करून जे काही महाराष्ट्राची आगळी वेगळी ओळख निर्माण केली, ते गिनीज बुकामध्ये त्याची नोंद केली. म्हणून तुमचं एकदा पुनश्च एकदा अभिनंदन, धन्यवाद, आभार. आणि या व्हिडिओमध्ये या माहितीस्तव इथेच थांबतो. माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या सोलार पंपाचे नेमके कोण्या स्टेजला आहे, कोणते काही प्रॉब्लेम आहेत का ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.